पहिलं तर सगळ्यांना गुड मॉर्निंग.
चा.
पोरांना चहा केलाय बघा, तेवढा केला भरून झालाय आता.
चा चा चा.
छान बटर खाता. तर आमची तनुजा गेली आहे बघा मामाच्या गावाला.
बाजारात रात्री.
सगळं कामाला एकटीला करावं लागतंय, नाहीतर माझ्या सगळं सारखी भांडत होती बघा. आमच्या बहिणीचा बोकडाचा कार्यक्रम होता परवा दिवशी, त्यामुळे तिला मामा आणि ह्याला म्हणजे कार्यक्रमाला पण आलता भाऊ आणि तिला तिकडे तशीच घालवली मग. तर बघा, आमच्या आईने बघा त्या दिवशी येताना काय काय आणलंय बघा भरपूर.
इकडे ये आता.
आंबा आणलेत बघा, कलमी आंबा येते का, छान असा आंबा येतो बघा. आणि लेकीनला द्यायचं म्हणून, तिला मला द्यायचं म्हणून हो का मुरांबा केलाय सासू सुनानी बघा. तर आम्ही काय बघितलं नाही बरं, तू खाऊन बघ कसा झालाय आता.
बघतो खाऊन.
हा.
हा, हा.
आणि थोडं थोडं आंबा आणली होती तिनं, आंब्याचं पण लोणचं घातलंय बघा, हे का.
लोणचं. वा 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 वा.
लोणचं पण केलंय. कारण कसं आहे माहिती का, आईसारखी माया कोणच करू शकत नाही. काय कसं नाही, एवढ्यातलं एवढं का होईना पण आणतीच येताना तिनं. तर बघा, आपल्याला करायचं थोडंसं आंब्याची कच्च्या आंब्याची चटणी करायची.
चटणी.
तर इथं दोन आंबा घेते बघा मी बारका आता आणि ह्याला कट करून घेऊया बाजूला आपण. तिथं शेंगदाणा भाजून घेतलं ते, थोडा लसूण सोलून घेतलाय. आणि नवरा आमच्या गावात नाही येते तेच बघा आता झालं का झालं का वरडत. तरी बघा इथं त्यांना कामाला जायला लागतंय म्हणून इथं रात्री बाजारातून मटकी आणि वाटाणा आणला होता, चपात्या करून घेतल्या त्या मस्त अशा. आणि म्हणलं आता आंब्याची चटणी पण करून घ्यावी. तर बघा, बारीक बारीक आंब्याचे सगळे कट करून घेते. आणि आमचा व्हिडिओ बघत जावा. कुणा कुणाला आवडतात ती पण सांगत जावा, चांगलं असतात का ते सांगत जावा आम्हाला. तर घेते बघा आता हे काढून, आता हे काही निघ ना का काढायला गेल्यावर. असं कट करून घेते. तर बघा, असं कट करून घेतले बघा, बारकं मोठं बारकं मोठं. कारण आमच्या तनुजाला बघा नववीची परीक्षा कधी झाली, तिला सुट्टी पण लागली होती. कारण दहावीचं तास झाल्याचं चालू झाल्यामुळं एक महिना तिचा तसाच गेला. आमची योगिता वरडायला लागली, ताई पोरीला लावून आहे, पुरीला लावून आहे. मग बघा, त्या दिवशी तास पण संपलं आणि तिला मामाच्या इकडे सुट्टीला पण घालवली. आता राहील 2-4 दिवस काय. आणि परत आमच्या खुशीचा वाढदिवस आला आहे का नाही?
खुशी राहून.
खुशीच्या वाढदिवसाला गेलं की योगिता म्हणायला लागली, ताई आव पाठवण आहे, पाठवण आहे, पाठवण आहे. तास होतं, कसं पाठवायचं तिला सांगा बरं तुम्ही. त्यांना पण बरं वाटतं ना बा लेकरं गेल्यावर ही. तर घेऊ का आता चटणी करून आता?
घे.
आता आंबं टाकून घेते याच्यात.
मिक्सरमध्ये फिरून घे.
आणि हे बघा, बारीक केलेलं आहे, हे भाजून घेतलेलं आहे शेंगदाणा. आणि एक चमचा मीठ टाकून घेते. मीठाच कुठे गेलं कोणास?
एक पण नाही लागत, पण टाकते तरी पण.
बस बस, लय टाकणार.
एक चमचा मीठ टाकलं.
आणि कुठं?
कुठं आता शेंगदाण्यात व्हायच नाही बे.
आणि चटणी फपोडा.
चटणी टाकली ह्याच्यात. आता साखर राहिली की.
रात्री बाजारात नाही.
साखर पण टाकून घेतली बघा थोडीशी ह्याच्यात, लई नाही टाकायची. मग आपला आंबटपणा आणि थोडंसं, हा आंबट म्हणतात ना, चव लागते तशी थोडंसं आपलं टाकून घ्यायचं.
गोड.
तर बघा आता ह्याला मी फिरवून घेते मिक्सरला. झाली बघा आंबे चटणी आता. तर उन्हाळ्याचं काय व्हायला लागले, कालवणं राहीना ते, आणि शेवटचा टप्पा असल्यामुळं एवढं ऊन लागतंय ना, दुपारचीच कालवण येते ती, मग दोन्ही द्यायचं आपल्याला काय. म्हणून बघा चटणी केली आंब्याची. जरी कालवण इटलं ना तरी ही खायला येते, ह्याच्या संग चटणी आणि चपाती खाते ती. तर बघा आमची चटणी कशी वाटली आणि कोणाकोणाला कशी कशी आवडते. आम्हाला अशी आवडते, कोण आंब्याची आंब भाजून पण करते बघा, ती पण चटणी छान होती. आम्हाला तर आमच्या घरात सगळ्यांना हीच आवडते. तर चला आता कामाचं टायमिंग झालंय, ह्यांचं डबं बांधून घेते, तर हे येते ते लगेच काम गावातून. तुमची बाजरा होत नाही बघा गावात नाही यायची. खावा.
बाजराव यायची जायची काय जेवाय वाडा हा.
जेवायच वाढायला लागली की.
काय केलं ही आज?
केली आहे मटकी, खावा.
अरे हा, मटकी होय.
धरा चपाती.
मी म्हणलं असलं काही दिसना अंधारात मला.
हा, आंब्याची चटणी केली आहे.
आंब्याची चटणी.
हा.
आणि ते सासून लोणचं दिलं येताना, ते काय द्यायचं आहे का नाही? का तुला एकटीलाच दिलंय? 2 दिवस झालं बघतोय, 2 दिवस झालं बघतोय, आज टाकल उद्या टाकल.
मला वाटलं तुमच्या
हा, देण्यात कसं नसतंय, बघतोय मी.
ध्यानात नाही काय की.
हा, का एकटीनेच तुला आयला दिलंय काय?
काय बघताय?
का जावायला देऊ नको म्हणली ती? हा, का कानात दिला असेल कान मंत्र, जावा बिवायला देऊ नको, हा एकटीच
नाही, तसं काय नाही म्हणली. तसं आमची, हा, तशी नाही शिकवत आहे आमची असं.
असं वय.
हा, शिकवलं असतं तर कधीच उजाडलं असतं मग.
उजाडलं असतं मग आता उजडत नाही काय?
होय, लागला सांगायला.
हा, दिलंय खावा.
खावा, दिलंय आता लोणचं. दिलं नाही, 2 दिवस झाला मेहुणीनं कालवण दिलेलं खाल्लं 2 दिवस, आणि लोणचं कवा खायचं त्यावर तोंडी लावायचं होतं काय?
खावा दिलं
मग त्या दिवशी कालवण दिलं नाही का तिने येताना?
त्या दिवशी, मग ते सकाळीच संपलं की.
सकाळी संपलं, मग कधी खाणार होता मग ती?
रात्री द्यायचं, सकाळी राखाल द्यायचं, डब्याला द्यायचं.
रात्री आंब्याचा माझ्या नाही ध्यानात.
हा हा, तेच की तू खाणार दुपारचं निवांत एकटी, ती जातोय कामावर, खाऊ द्या, कशाला द्यायचंय त्याला, तोंडाला चटका पाहिजे.
खावा आता, खावा.
खावा आता, ते बी ध्यान केलं म्हणून काढलं.
हा खावा. हो का, लय काय आहे हो का.
गुळातला आंबा आता दे. सगळं खाऊन झालं, डबा राय ठेवायचा नव्हता पुसायला.
मी हा डबा उघडला पण आताच काढलाय बाजूला, वतून ठेवला बाजूला.
तुझ्या आईनं दिलं म्हणजे काय, तू लगे मालकीनच झाली की. कशाला द्यायचं, खायचं दुपारचं, जातो कामावर.
खावा का आता गप. वाटा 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 करायचं सवय लागली.
खावा की. हा, ते बी नाव काढलं म्हणून दिलं, आता ते सुद्धा दिलं नाही अजून. बघा, लोणचं काढलं आणि झाकून दाखवलं आणि झाकून ठेवलं, म्हणजे माणसाला वाटावं दिलंय.
बरं खावा. बया, हे माणूस माझ्या माझ्या काय पचनी पा.
हे लक्षात ठेवायचं, हे बायका माणसं असं आहे, आईनं दिलं की तिचंच झालं. आपल्याला नाही काय ती.
हा, खबा लय बोल नका.
आणि बायांना बोललं की लगेच नाकाला लय जमतं ह्यांच्या, लगेच अशा फुगल्याच बाया.
नाही फुगत आम्ही, फुगत नाही.
आधीच फुगलेली आहे ती, अजून जास्त फुगल्या होतं मग काय सरळच नाही. हो असू दे आता, खातो, मला जायचंय कामावर, हिच्या बरोबर वाद घालाय मला नाही वेळ.
आधीच फुगलेला आहे म्हणजे काय काम.
यांना काय बायांना तोंडाला लागलं की आपण एक बोलतो तर 100 बोलून मोकळे होते त्या बाया.
आम्हाला पण नाही वेळ. आम्हाला तर कुठे टाइम आहे तुमच्यावानी.
हा तेच की, नकोच आता वाद घालत बसायचा टाइम व्हायचा, कामाला धंद्याचं काम बुडायचं माझं.
खावा खावा खावा, सांगा कसं झालंय लोणचं बिनचं सासून केलेलं का?
कशाला सांगायचं लोणचं?
मग तिला सांगायला नको का? मग ही पण देऊ काय उलीच थोडस?
ना ना काय नको,
अहो हे बघा तरी टेस्टिंगला, टेस्टिंगला बघा वर टेस्टिंगला.
आता टेस्टिंग करायला द्यायला लागली
नाही तर खाल्ली एवढीच लागला सांगायला गडबडीत.
गडबडीत.
मग कधी बघते ती गडबडीत बघते ती.
खाऊ का नको?
खावा की तुमच्या पोटात.
काय नाही दिलं म्हणून माझ्या घशात अडकायचं.
कशाला डबा भरते की तुमचा? आता कामाला जायचंय म्हणल्यावर घालते की डब्याला. पण अजून म्हणायला वय ठेवलं लगे घालून, आईनं दिलेलं आणलेलं ठेवलं लगे डब्यात कोंबून. असली तर बोलायला येतं या.
बरं असू द्या, चला आता खातो गप जातो, बघतो संध्याकाळी.
जावा, मला काय भांडणं नाही ते खेळाय तुमच्या संग. तुम्हाला देते मी आणलेलं.
संध्याकाळी बघतो मी.
हो का? ही पण घालू का लोणचं थोडस? हा ही लोणचं नाही, चटणी आहे.
टाका टाका आंबे चटणी टाका.
डबं भरायला लागले, वैतागलं नवरा माझा.
तेच की
हो का, हे आंबे ही पण घालते लोणचं.
घाला.
हा बस का?
काय उन्हाचं माणूस दुपारचं खातं जरा.
मग दुपारच खाया दिलंय की मग.
दुपारचं.
मग मी मगा सांगितलं का नाही, एक तर आंब्याचं लोणचं हे आईनं आणलेलं आहे, मी पण काढलं नव्हतं बाजूला. इथलं कालवण येते ते म्हणून म्हणलं दुपारचं खायला द्यावं, तर हे ते एवढा कालवा केलाय लगेच.
किती वेळा सांगशील आईचं नाव? किती वेळा झालं की आता एकदा सांगितले आईनं दिलंय आईनं दिलंय, घशाखाली उतरू दे की आमच्या. हा आईनं दिलंय आईनं दिलं, खाऊ का नको? हा होय बास की बास की.
खावा.
मी सांगितले सासूने दिलंय आणलंय मला, तिच्या पोरीनं खायला दिलं, आमच्या घशाच्या खाली सुद्धा जायना ते बोलले ना आता. हा
तुमच्या मोहर बोलायचं म्हणजे
सारखं टेंबड्यावाने आईनं दिलं आईनं दिलं, अरे काय दिलं आता हे एवढं मोठं दिलं.
आंब्याचं लोणचं दिलं.
हा आंब्याचं लोणचं दिलं, बास की.
हा
आता काय मला हानते बिनती का मग?
म्हणूनच म्हणलं, म्हणजे तुला किती घालू आंब्याचं लोणचं घालू का
हम्म.
घाल बघ आंब्याचं लोणचं बंट्या घे, आंब्याचं लोणचं आंब्याचं लोणचं.
हम्म. काय नाही दिलं रे.
आईनं दिलं. आता 2-3 महिना आता मला त्याचं टेन्शनच आहे त्या.
तुम्हाला? आई बघा आता तुम्ही लय लागला बोलायला, थांबा आता.
काय करते दवा?
आई बघ हो, तू दिलंय तर सारखं मला म्हणते आईचं लागली काय गाजवाया टेंबडा लगेचच.
बघू की गेले होता.
काय बघू दे, पोखरी पण घालते रे तुला पण डब्याला.
बर बर.
बस का?
बर बर.
का घालू अजून?
बस.
आता तुझ्या नाकावर राग यायचा बापावनी लगेचच.
बोलल्यावर इकडं म्हातारी ती बघ दणका घेऊन.
आई एवढं बोलता हो तुम्ही.
हम्म.
कुठे गेली खडी डब्याची का? हा डबा
बरं राहू दे डबा, उशीर झाला 9 वाजत आल्या,
डब्याला
बर बस बस बस.
उरकू दे मला.
डब्याला कडी आणायचं, डबा आणायला कळतो का?
डबा भारीतला आहे ती.
हे बघा, हे आहे का कडी निघली.
ब्रँडेड.
गरिबीतला खेळ आहे, गरिबीतला खेळ आहे, असू दे.
वरी झालं. वरी झालं, ह्याला तारा बांधून हो का असं बसवायचा डबा.
असू दे, गरीब माणूस आहे मी, घे समजून बायको.
ब्रँडेड.
तुला माहितीच आहे की काम करून खातोय आपण.
माहिती आहे. मग मी कुठं काय म्हणती मग?
मग दाखवते कशाला असते.
मग दाखवल्यावर डबा तर भेटेल ना.
मग डबा अजून चांगला आहे ना, मग फेकून देते काय
हो, झालं तुमचं डबा बांधले ते बघा आता.
हा.
आता काय उगा ह्याच्यावर चर्चा करू नका.
चर्चा काय आता, जेवतो ना, आता जातोय कामावर.
ककडी पण ककडी पण दिली आहे, ककडी पण खावा आता.
ककडी आता खातो आता जरा.
तर चला, आमचा आजचा सकाळ सकाळचा व्हिडिओ ब्लॉग कसा वाटला आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. असतं थोडंसं घ्या समजून तुम्ही पण, मी पण घेते समजून थोडंसं.
होय.
हो इथं मन्या आमचा, हो बघा, मन्या मन्या, हा बघा मन्या, बारकुळा मन्या आमचा. तर चला, आमचा व्हिडिओ कसं वाटतं तर आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगत जावा. चुकलं काही केलं सांभाळून घेत जावा, आहे का नाही हो? हा चला, ह्यांची गप गप जेवायचं चालू आहे. सकाळ कामाला जसं गडबड असते. चला, बाय बाय करा किंवा.
चालत जरा कामाला, बाय बाय.